Dharashiv जिल्ह्यातील भूम तालुक्यातील कुंथलगिरीचा पेढा राज्यातच नाही तर जगभर प्रसिद्ध आहे. यंदा पहिल्यांदाच आषाढी वारीच्या निमित्तानं कुंथलगिरीतील हा जगप्रसिद्ध पेढा पंढरीला जाणार आहे. 10,000 किलो पेढा प्रसाद म्हणून वारकऱ्यांना मिळणार आहे. तर Dharashiv मध्ये सध्या पेढा बनवण्याचं काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. इथून वारकऱ्यांना प्रसाद म्हणून 10,000 किलोचे पेढे पाठवले जाणार आहेत. हा जगप्रसिद्ध कुंथलगिरीचा पेढा चाखण्यास यंदा वारकऱ्यांना मिळणार आहे. प्रसाद म्हणून हा पेढा यंदा वारकऱ्यांना दिला जाणार आहे. तर या पेढ्याची खासियत नेमकी काय आहे, तो कसा बनवला जातो याचा आढावा घेत विनोद जोगदंड यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांनी.
आपण सुरुवातीला हे जाणून घेऊ की हा पेढा नेमकं बनतो कसा आणि त्याचं वैशिष्ट्य काय. मला तुम्ही सांगा, हा कसा बनतो इथं आणि त्याचं वैशिष्ट्य काय?
या ठिकाणी शेतकरी दूध घेऊन येतात आणि दुधापासून ते दूध थंड केलं जातं.
सोडा तुम्ही. हा,
थंड केल्यानंतर प्रत्येक कढाईमध्ये एक 40 लिटरच्या प्रमाणामध्ये दूध टाकलं जातं आणि त्या दुधापासून बासुंदी तयार होते. बासुंदीच्या लेवलला आलं की त्याच्यामध्ये प्रत्येकी साखर टाकून त्यापासून पेढा बनवला जातो आणि तो पेढा या ठिकाणी या मशीनमध्ये असं सुकवला जातो. पेढा सुकल्यानंतर त्या मशीनमध्ये त्याच्या गोळ्या तयार केल्या जातात.
वैशिष्ट्य काय आपला हा पेढा का एवढा मागणी काय एवढी त्याला?
ते जनावरं चारून हिरवा चारा खातात आणि त्या चाऱ्यामुळं त्याचं जे दूध आहे, दूध पौष्टिक आहे, त्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे, दूध घट्ट आहे, त्यामुळं खाव्याला चव येते आणि खाव्यामुळं पेढ्याला चव येते. म्हणून भारतामध्ये हा 50 वर्षापासून भूमचा कुंथलगिरी या नावाने पेढा आणि खावा प्रसिद्ध आहे.
आणि यांनी बनवलेला हा पेढा आणि वारकऱ्यांनी तो खाल्लेला पेढा हीच खरी पांडुरंगाची सेवा आहे अशी यांची धारणा आहे. ज्ञानेश्वर पतंगे, zee 24 taas, Dharashiv.